नमस्कार. इतिहासात ना काही घटना अशा असतात की त्या वरवर पाहिल्या तर पराभव वाटतात, पण तो खरंच पराभव असतो का? पुरंदरचा वेढा ही अशीच एक घटना आहे. चला तर मग याचं उत्तर शोधूया की ही फक्त एक शरणागती होती की एक जबरदस्त रणनीती. तर मग सुरुवातच एका अशा प्रश्नानं करूया जो खूप महत्वाचा आहे. शरणागती म्हणजे नेहमीच हार असते का, की कधीकधी दोन पावलं मागे येणं हे पुढच्या मोठ्या विजयासाठी गरजेचं असतं? हाच प्रश्न पुरंदरच्या घटनेच्या अगदी केंद्रस्थानी आहे. बरं, मग ही गोष्ट सुरू कुठून झाली? चला एकदम मुळाशी जाऊया. हे सगळं सुरू झालं पुरंदर किल्ल्यावर. या किल्ल्याला त्यावेळी स्वराज्याचं प्रवेशद्वार म्हणलं जायचं आणि याच प्रवेशद्वारावर एक खूप मोठं संकट घोंगावत होतं. आपण बोलतोय साल सोळाशे पासष्ट बद्दल. हे वर्ष स्वराज्याच्या इतिहासात खूप महत्वाचं ठरलं, कारण याच वर्षी ती घटना घडली ज्याने इतिहासाला एक वेगळंच वळण दिलं, पुरंदरचा वेढा.
पण पुरंदर किल्ला इतका महत्वाचा का होता? याचं कारण तसं खूप सोपं आहे. जो हा किल्ला जिंकेल त्याच्यासाठी थेट पुण्यापर्यंत, म्हणजे स्वराज्याच्या अगदी हृदयापर्यंत पोहोचल्याचा मार्ग मोकळा होता. म्हणूनच त्याला स्वराज्याचं प्रवेशद्वार म्हणायचे.
आणि हेच प्रवेशद्वार तोडण्यासाठी मुघल बादशाह औरंगजेबानं आपला सगळ्यात अनुभवी आणि ताकदवान सरदार मिर्झा राजा जयसिंग याला पाठवलं. या एका नावावरूनच संकटाची कल्पना येते. आणि जयसिंग एकटा नव्हता, त्याच्यासोबत होती एक प्रचंड मोठी फौज. आकडा ऐकला तर धक्का बसेल, तब्बल दीड लाख सैनिक. विचार करा, एका छोट्याशा राज्यावर चालून आलेलं हे केवढं मोठं वादळ असेल.
पण एवढ्या मोठ्या मुघली वादळासमोर एक योद्धा मात्र भिंतीसारखा उभा होता. पाहूया कोण होता तो अविचल योद्धा ज्याने हे वादळ रोखून धरलं होतं.
हे होते मुरारबाजी देशपांडे, पुरंदरचे किल्लेदार. एक असा योद्धा ज्याच्या शौर्याच्या कथा आजही आपल्याला प्रेरणा देतात. मुघलांनी किल्ल्यावर चारी बाजूंनी हल्ला चढवला होता. तोफांचा अक्षरशः पाऊस पडत होता आणि किल्ल्याच्या भिंती त्या ढासळू लागल्या होत्या. परिस्थिती क्षणाक्षणाला बिकट होत होती.
परिस्थिती इतकी बिकट झाली की स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांनी मुरारबाजींना मागे हटण्याचा संदेश पाठवला. पण या वाघाचं उत्तर काय होतं माहीत आहे? ते गरजले, हर हर महादेव, मी किल्ला देणार नाही. हे फक्त शब्द नव्हते, तर ती एक प्रतिज्ञा होती.
आणि लढता लढता तोफेचा एक गोळा लागला आणि ते धारातीर्थी पडले. पण त्यांच्या त्या अतुलनीय शौर्याने आणि पराक्रमाने खुद्द मुघलांना सुद्धा घाम फुटला होता. ते अक्षरशः थरथर कापले. मुरारबाजींच्या बलिदानानं सगळं चित्रच पालटलं होतं. लढाई एका अशा वळणावर आली होती जिथे आता खरा निर्णय तो महाराजांना घ्यायचा होता. आता बघा, महाराजांसमोर फक्त दोनच रस्ते होते. एक, शेवटच्या श्वासापर्यंत लढत राहणं, ज्यात स्वराज्याचा आणि मावळ्यांचा विनाश अटळ होता, आणि दुसरा मार्ग होता एक पाऊल मागे घेऊन तह करणं, जेणेकरून राज्य वाचेल आणि पुन्हा लढण्याची संधी मिळेल. हा खरंच एक खूप कठीण निर्णय होता.
आणि महाराजांनी तो दुसरा मार्ग निवडला, जो खूप कठीण होता, पण त्यात दूरदृष्टी होती.
हाच तो तह होता ज्याने किल्ला नाही तर वेळ जिंकला.
आणि मग झाला तोच पुरंदरचा तह. खरं तर वरवर पाहता हा एक खूप मोठा अपमान होता. तब्बल बावीस किल्ले मुघलांना द्यावे लागले. पण या सगळ्याच्या बदल्यात एक सर्वात मौल्यवान गोष्ट वाचली होती आणि ती म्हणजे स्वराज्य.
आणि हे आपण हवेत नाही बोलत आहोत, याला पक्का ऐतिहासिक आधार आहे. सभासद बखरीपासून ते खुद्द मुघलांच्या फारसी नोंदींपर्यंत. इतकंच नाही तर जेम्स ग्रँट डफ सारख्या पाश्चात्य इतिहासकारांनी सुद्धा हेच लिहून ठेवलंय की ही केवळ शरणागती नव्हती, तर एक धोरणात्मक खेळी होती. म्हणजे या सगळ्या इतिहासकारांच्या अभ्यासाचा सार काढला तर तो एका वाक्यात येतो. पुरंदरच्या तहात shivaji maharaj हरले नाहीत, त्यांनी वेळ जिंकला. ही एक धोरणात्मक माघार होती, पराभव नव्हता. तर मग या सगळ्या घटनेतून आपण काय शिकायचंय? काय आहे या पुरंदरच्या तहाचा खरा अर्थ?
पुरंदरचा धडा सोप्पा आहे. कधीकधी शहाणपणाने दोन पावलं मागे येणं हे पुढच्या मोठ्या विजयाची तयारी असते. प्रत्येक लढाई जिंकणं महत्त्वाचं नसतं, तर अंतिम युद्ध जिंकणं महत्त्वाचं असतं.
आणि हीच गोष्ट आपल्याला एका खूप खोल प्रश्नापर्यंत घेऊन येते. अशी कोणती परिस्थिती असू शकते जिथे मागे हटणं हेच सर्वात मोठं धाडसाचं पाऊल ठरू शकतं? जरा विचार करण्यासारखा.